डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत मध्यवर्ती प्रात्यक्षिक प्रक्षेत्र वणी रंभापूर येथील विविध विभागाचे प्रमुख यांच्या नियंत्रणाखाली संबंधित प्रक्षेत्रवर बीजारोपण प्रकल्पाच्या पिकाचे उत्पादन घेतल्या जाते, तर या पिकाची जोपासना देखरेख सदर अस्थायी मजूर यांच्याकडून केल्या जाते आणि याच पिकांचे कुठे नुकसान झाले तर सदरच्या प्रक्षेत्र प्रमुख हा अस्थायी मजुराला काही दिवसांसाठी कामावरून बंद करून त्याला वेळ दिला जातो. हा वेळ मजुराला दिला असता मजुरी रक्कमपासून तो वंचित होतो. अशा प्रकरणात वणी विभागाचे प्रमुख सुरेश महल्ले यांनी मजुराकडून दारू मटण पार्टी घेऊन सदरच्या मजुराला वेळेमधून सुटका दिल्याचा आरोप विभागावरील अस्थायी मजुराकडून होत असून मुख्य बीजोत्पादन अधिकारी यांचे नियोजन नियंत्रण शून्य असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पीकेव्ही अंतर्गत सी डी एफ वणी रंभापूरचे अधिकारी कर्मचारी यांना कर्मचारी अधिनियम कायदा अंतर्गत जबाबदारी कर्तव्यामध्ये कसूर करतानाचे चित्र पाहावयास मिळते आहे. प्रक्षेत्रावरील कामाचा दर्जा सुद्धा खालावला असून जी गावे या प्रक्षेत्राला लागून आहेत तिथे बहुतांश जमीन गावकऱ्यांकडून अतिक्रमण केले आहे. विविध प्रकारच्या विभागावर बहुतांश कर्मचारी हे लेटलतीफ आहेत. प्रक्षेत्रावरील ट्रॅक्टरला मिळणारे इंधन डिझेल जास्त पण ट्रॅक्टरचे काम कमी म्हणजे डिझेलची अवैध विक्री होते. प्रक्षेत्रावर वाहिती जमीन जास्त पण पीक पेरणी क्षेत्रे कमी आहेत, पडीक क्षेत्र वाढत आहेत. अशा अनेक प्रकारच्या समस्यांचे माहेरघर वणी रंभापूरचे सी डी एफ बनले असून हा प्रकार कर्मचारी यांच्या उदासीनपणा या धोरणाकडे कुलगुरू कुलसचिव यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
आम्हाला बा न खाऊन जाणून गॅप देऊन राहिले, पैशाची मागणी करतात.
हां. कुठं असता तुम्ही कामाला?
वन विभाग आधीले गॅप जुने दाबले, नवीन गॅप देऊन राहिले.
हं. हं. तुमचं म्हणणं काय आहे मग?
आमचं म्हणणं आहे
आमचं म्हणणं असं आहे, एका वर्षापासून अ, मुंगावरचे जे गॅप आहेत ते दाबण्यात आले त्यांनी बाकीच्या
हां.
नवीन गॅप
माणसाचे.
हां.
आणि आता जो प- हरभऱ्याचा प्लॉट आहे अर्धा निम्म्या खाल्लेला आहे, सी एस पी साहेबांना पाहिलेला आहे तो, हां, तरी त्यांचं पण गॅप दिलेलं नाही.
हां. हां. हं.
आम्ही आता थोडंफार आमच्यामध्ये नुकसान झालं, अलग प्लॉट आहे, आम्ही पुरा कायम वाचवला, हां, तरी आम्हाला तो गॅप दिलेला आम्ही, कारण की त्यांना पार्ट्या वगैरे काही देत नाही म्हणून, हां, त्याच्यामुळं मग आमच्यावर अन्याय करू राहिले.
हं. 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 म्हणजे बाकीचे लोक साहेबाला पार्ट्या देतात काय?
हो, त्याच्यामुळे आम्ही देत नाही म्हणून आता आमचे पोटं भरत नाही तर आम्ही का देऊ?
पार्ट्या कुठं देतात? पार्ट्या
खुला करस
बुला करत होतात पार्ट्या,
काय होतं, काय जेवण असते?
मटन मटन दारू, चिकन दारू वगैरे
चिकन
मग साहेब म्हणजे मटण जे ज्याला पार्ट्या देतात ते जे ते त्याच्याकडून त्याला कामं
त्याचे
त्याचे दाबले गॅप, त्याचे
ठेवतात.
गॅप दाबतात,
गॅप दाबले.
हां.
आमच्यावर अन्याय करतात.
संतोष गवई, Vidarbha news, Borgaon Manju.